ज्योती मल्होत्रा जी पकडली गेली, ही खुलेआम ती भाजपचा दुपट्टा घालून, टोपी घालून ती युट्यूबर. यापूर्वी सुद्धा तो कुरुलकर पकडला गेला, डीआरडीओचा प्रमुख, तो आरएसएसशी संबंधित होता असं सगळी छापून आलं. तो तिकडे मध्य प्रदेशमध्ये एक IT सेलचा प्रमुख पकडला गेला, युपीमध्ये दोन पकडले गेलेत. हे काय चाललंय? सत्ताधारी पक्षाचं पांघरून घालून देशद्रोही काम करायचा, पाकिस्तानला माहिती द्यायची आणि आमचे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष हिंदू मुस्लिम म्हणून डंका वाजवत बसायचं. अतिरेकी देशाच्या पलीकडेच आहे तसं नाही. या देशाच्या आतमध्ये जे काही असे अतिरेकी आहेत, जे सत्तेचं पांघरून घालून या देशविरोधी कारवाई करतायत, त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. तो कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही धर्माचा असू दे. जात धर्म का विचारत बसला? हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम निव्वळ डंका वाजवायचा. पण आणि त्याच्या पाठीमागे हे जे काही कारस्थान करणारे आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं चौकामध्ये बोलवून आणून फाशी देऊन एक उदाहरण दिलं पाहिजे की देशद्रोह्यांचं कसं विल्हेवाट आम्ही लावतो की कारवाई करतो, हे दाखवण्याची आवश्यकता आहे. परंतु दुर्दैवानं सत्तेतील लोक सत्तेचे सत्ताधारी म्हणून जे वावरतात, केंद्र सरकार आपल्या भारतीय जनता पक्षाला मदत करतात, अशा लोकांची नावं पुढे दुर्दैवाने यावीत, हे प्रचंड वेदनादायक आहे आणि भीतीदायक आहे. काय करताय IT यांचं इंटेलिजन्स? देशातील आयबी काय करताय? जे एक व्यक्ती ते ज्योती मल्होत्रा पाकिस्तानात जाते, चीनमध्ये जाते, एकाच दिवसात तिला विजा मिळतो, दोन दोन वेळा ती पाकिस्तानचा दौरा करून येते, तिथल्या मुख्यमंत्र्यांना भेटून येते. काय चाललंय? कोणाच्या हातात देश सुरक्षित आहे का? खरंच या भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे का, असा प्रश्न कधी कधी पडतोय. आणि आम्ही जर बोललो तर आम्हाला राष्ट्रद्रोही समजलं जातं. आणि हे देशभक्त आहेत का, जे भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा आणि टोपी घालून पाकिस्तानला माहिती देतात? हे शोधण्याची आवश्यकता आहे आणि यांच्यावर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे.